मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा. N A C reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस. City News, वसा जनसेवेचा. आज राज्यात सर्वत्र छत्रपती शिवाजी महाराज यांचा तीनशे एक्कावन्नावा राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला जात असताना बुलढाणा जिल्ह्यातील डोणगाव ग्रामपंचायतीनं राज्याभिषेकाचा राजदंडावरील झेंडा उलटा फडकवला असल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे ग्रामपंचायत प्रशासनानं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जाहीरपणे अवमान केल्याची भावना गावकऱ्यांची आहे. यावर डोणगाव येथील नागरिकांनी आक्षेप घेतल्यावर हा झेंडा सरळ करण्याचा प्रयत्न ग्रामपंचायत प्रशासनानं न केल्यानं गावकरी आक्रमक झाले आणि ग्रामपंचायत कार्यालयासमोर मोठा जमाव जमलाय. गावकऱ्यांचा दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या केले. छत्रपती शिवरायांचा अवमान झाल्याची गावकऱ्यांनी भावना व्यक्त केली आहे. यावेळी डोणगाव पोलीस घटनास्थळी पोहोचले होते.
अरे, छत्रपती शिवाजी महाराजच्या झेंड्याचा अपमान करणाऱ्या ग्रामपंचायतचं करायचं काय?
ग्रामपंचायतवर गुन्हे दाखल झाले पाहिजे.
आज राज्याभिषेक दिनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पताका यानं उलट्या पद्धतीने फडकवून ग्रामपंचायत सरपंच व सचिव जे कर्मचारी इथं हजर होते या सगळ्यांनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा व महाराष्ट्रात राहणारा प्रत्येक सर्वसामान्य शिवसैनिका शिव शिव हा शिवसैनिकाचा अपमान केलेला आहे. याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. हे आता साडे अकरा वाजता हे झेंडा काढण्यासाठी इथे येऊन राहिले तर म्हणजे हे सकाळपासून झोपले होते का? याने सकाळी आठ वाजतापासून फोटो सेशन करून राहिले, याच्या लक्षात यायला पाहिजे होतं. यानं जाणीवपूर्वक हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे. याच्यावर कडक शासन दंडात्मक कारवाई झाली पाहिजे.
या संदर्भात पोलिसात तक्रार देणार आहे का?
नक्कीच आम्ही त्यानं पोलीस पोलीस कर्मचाऱ्यांना व वरिष्ठ अधिकाऱ्यांना यानं स्वतःहून जर स्वतःहून याच्यावर कारवाई करायला पाहिजे, फौजदारी गुन्हे दाखल करायला पाहिजे.
कारवाई करायला.
यानं जर केले नाही तर आम्ही असं समजू की पोलीस प्रशासन व राज्य शासन सर्व सर्व म्हणजे सगळे यायले फक्त जे याचे कर्मचारी येत यायले सगळं पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत.
राज्याभिषेक सोहळा होता सहा जून रोजी. महाराष्ट्र सरकारनं राज्याभिषेक सोहळा प्रत्येक ग्रामपंचायतला साजरा करायला सांगितला. आज सरपंचानं आज उलटा झेंडा लावून छत्रपती शिवाजी महाराज यांचा घोर अपमान केला. सरपंच आणि यांच्यावर त्वरित कारवाई केली पाहिजे. या लोकांच्या मा- करायला पाहिजे.
अरे छत्रपती शिवाजी महाराजचा
महाराज की.
शिवाजी महाराजचा अपमान करायला ग्रामपंचायतचा करायचं काय?
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.